राजीवदादांचे आणि देशमुख परिवाराचे तसे पाहिले तर माझे अनेक वर्षाचे संबंध आहे. अनेक वर्ष विरोधक म्हणून मी या ठिकाणी काम केलेलं आहे. देशमुख परिवाराच्या विरुद्ध प्रखर विरोध करणं, प्रखर कठोर टीका करण्याचं काम गेल्या अनेक वर्ष मी या ठिकाणी करत असताना राजूदादांचे माझे व्यक्तिगत संबंध कधी बिघडले नव्हते. आणि या ठिकाणी एक निस्पृह संस्कारिक असा नेता आज आपण हरवला आहे. सार्वजनिक कामाच्या संदर्भामध्ये ते अत्यंत आग्रही होते. या जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे ही त्यांची आग्रही भूमिका सातत्याने राहिली आणि त्यामुळे या ठिकाणी
मी स्मशानभूमीत आहे, बोलतो नंतर.
अनेक विकासाच्या कामांच्या संदर्भामध्ये ते आग्रह धरत होते आणि पूर्ण करण्यासाठी सातत्याने ते प्रयत्न करत होते. या चाळीसगाव तालुक्याचा विकास करण्यासाठी, पाणी आणण्यासाठी त्यांनी मी पाटबंधारे मंत्री असताना अनेक वेळा भेट घेतली. स्वतः ते माझ्यासोबत आले. अगदी वरखेड लोंढा प्रकल्प असेल, मुलखेडा प्रकल्प असेल, का या चाळीसगाव तालुक्यातले जेवढे काही प्रकल्प अलीकडच्या कालखंडामध्ये पूर्णत्वास आले किंवा पूर्ण करण्याचे आता दृष्टिक्षेपात आले, हे सारेचे सारे त्या कालखंडामध्ये पाटबंधारे असताना मी मंजूर केले. पण बाबी त्याच्या कालखंडामध्ये बऱ्याचशा प्रकल्पांना खंड पडला आणि हे सारे प्रकल्प पूर्ण व्हावेत यासाठी त्यांनी सातत्याने खूप प्रयत्न केले आणि आज बऱ्याचशा प्रकल्पांमध्ये पाणी सडत आहे, पाणी दिसत आहे, हे त्यांच्या प्रयत्नाचं एक फळ आहे. आपल्या चाळीसगाव तालुक्यामध्ये पिण्याचं पाणी उपलब्ध झालं. अनेक ठिकाणी अनेक कामं विकासाचे आले करत असताना त्यांनी आपल्या व्यक्तिगत संबंध कधी दुरावले नाही. अगदी मी अनेक वर्ष विरोधक म्हणून काम केलं. भारतीय जनता पार्टीचा त्या कालखंडामध्ये मी कार्यकर्ता म्हणून 90 पासून तर अनेक वर्ष 14-19 पर्यंत या ठिकाणी मी काम करत असताना काही वेळा त्यांच्यावर कठोर टीका पण केली आणि ज्यावेळेस त्यांच्यावर काही टीका करत असताना काही शब्द उच्चारले गेले तर त्यांनी मला फोन करून सांगितलं की नाथाभाऊ असा योग्य नाही आहे आणि मी त्यांना स्वतः भेटून त्या ठिकाणी माफी मागितली होती, सॉरी म्हटलं होतं की बा असं माझ्या चुकून झालं, पुढच्या कालखंडात तसं होणार नाही आणि लगेच त्यांच्या घरी जेवायला बसलो. असं मोठेपण त्या नेत्यांमध्ये होतं आणि असं सार्वजनिक कामात सर्वसामान्य गोरगरीब माणसाला न्याय देणारा, सर्व धर्मांशी एकत्र राहणारा, सर्व धर्म मुस्लिम असो कोणत्याही धर्माचे नागरिक असो, या साऱ्या नागरिकांना एकत्र घेण्याची भूमिका त्यांनी सातत्याने घेतली. अगदी या शहरामध्ये अगदी अगदी या शहरामध्ये हिंदू मुस्लिम तणावाचं वातावरण ज्यावेळेस तयार झालं त्या कालखंडामध्ये असं वाटत होतं की आता चाळीसगाव पेटतं की काय. आणि अशा कालखंडामध्ये आपल्या राजीव दादांच्या निमित्त मध्यस्थीनं तो तणाव सारा निवळल्याचं मला अजूनही आठवतं. आणि त्यांचं साऱ्या समाजामध्ये प्रभुत्व होतं, मान होता, सन्मान होता. आणि त्यामुळे गवळी समाज असो, तेली समाज असो का मुस्लिम समाज असो, साऱ्या समाजांना त्याच्या संदर्भात एक आदराची आणि आपुलकीची भावना होती. चाळीसगाव शहरामध्ये मी सर्व वार्डांवार्ड अगदी घराघरापर्यंत परिचित आहे किंवा मी गेलेलो आहे. अशा कालखंडामध्ये नगरपालिका त्यांनी सांभाळली आणि त्या नगरपालिकेला सुरुंग लावण्याचं काम मी विरोधी पक्ष म्हणून सातत्यानं केलं. पण तो जंजिऱ्याचा किल्ला होता, त्याला तडाई गेली नाही. कारण त्यांचा इतका मान सन्मान आणि इतकी पकड जनतेवर होती की त्या कालखंडामध्ये त्याला कोणी सोडायला तयार नव्हतं. आणि शेवटच्या क्षणापर्यंत आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने त्यांना या ठिकाणी निरोप द्यायला आलेला आहे, हे त्या ठिकाणी त्यांच्या लोकप्रियतेचं एक लक्षण आहे. आज दिवाळी होती आणि या दिवाळीच्या कालखंडामध्ये दादा आपल्याला सोडून गेले, त्याचं दुःख तुम्हाला मला साऱ्यांनाच आहे. एका बाजूला दिवाळीचा रंग होता, एका बाजूला आनंदाचा उत्सव होता. मेले है दिवा, मेले है चिरागों की रंगीन दिवाळी है असं आपण म्हणत असताना आपल्यावर वेळ आली या ठिकाणी की मेले है चिरागों की रंगीन दिवाळी है, रोता हुआ माली है, उजळा हुआ गुलशन है. आता सारं गुलशन जे आहे ते उजळलं गेलं आहे, माणसं रडायला लागल्या, माळी रडायला लागल्या, अशी स्थिती आपल्या सर्वांवर आलेली आहे. अनेक आठवणी दादांच्या माझ्या मनामध्ये आहे. बँकेच्या संदर्भात असतील, अन्य संदर्भामध्ये असतील, वाडीलाल राठोड ज्या कालखंडामध्ये कोऑप घेतले त्या कालखंडामध्ये त्यांनी मोठ्या मनाने वाडीलाल राठोडला घ्या असं मला सांगितलं होतं. आणि नंतरच्या कालखंडामध्ये प्रदीप दादांना ज्यावेळेस उभं करायचं होतं त्यावेळेस मी प्रदीप दादांना म्हटलं होतं की तुम्ही थांबा, राजीव दादांना देऊ. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मी नको आहे, प्रदीप दादा आहे. ही भूमिका त्यांनी मोठ्या मनाने घेतली आणि प्रत्येक वेळी त्यांनी या ठिकाणी प्रोत्साहनच दिलं. असा हा लोकनेता राष्ट्रवादी काँग्रेसचा या ठिकाणी आधारस्तंभ होता आणि हा आधारस्तंभ आज गेला. खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस त्यांनी रुजवली, टिकवली, भक्कम केली, मजबूत केली या तालुक्यामध्ये. आणि नेहमी शरद पवार साहेबांचा एक जवळचा नेता, जवळचा स्नेही म्हणून त्यांनी काम केलं. अलीकडच्या कालखंडामध्ये त्यांचे जे जवळचे स्नेही आहेत त्यांना अगदी अलीकडच्या कालखंडामध्ये विश्वासही सोडून गेले आणि त्यांच्या मनामध्ये त्या वेदना होत्या, त्यांचं दुःख होतं. या 3-4 महिन्यामध्ये ज्या घटना घडल्या त्यांचंही त्यांना अतीव दुःख होते की अशा स्वरूपाचं वर्षानुवर्ष त्यांना सांभाळलं, मोठं केलं, तेच कार्यकर्ते त्यांना सोडून गेल्याचं दुःख आहे. ते माझ्याशी एक वेळ बोलत असताना त्या संदर्भाचा उल्लेख त्यांनी केला होता. आणि मला वाटतं की अशा स्वरूपाचं एक नेतृत्व आपण हरवलं. सर्वांचंच आपलं नुकसान झालं, जिल्ह्याची हानी झाली. आमदार म्हणून माझ्याबरोबर काम करण्याची संधी त्यांनाही मिळाली, मलाही त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली. अशा या नेत्याला मी आपल्या सर्वांच्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या आत्म्यास शांती मिळावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.